बुधगाव ग्रामपंचायतच्या वतीनं माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत बुधगावमधील नागरिकांना फळरोपांचे वाटप. माझी वसुंधरा या अभिनव उपक्रमाअंतर्गत बुधगावमधील शेतकरी नागरिक बंधू भगिनींना बुधगाव गावभाग चावडी इथं फळरोपांचं वाटप करण्यात आले. बुधगावमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात वृक्ष लागवड असावी व बुधगावमधील फळझाडांचे महत्त्व व त्यांचे असणारे फायदे याची जाणीव ठेवून बुधगाव ग्रामपंचायतीनं आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी नारळ, केशरी आंबा, लिंबू, चिंच, पेरू, जांभूळ आदी वृक्षाचे व फळरोपाचं वाटप बुधगाव ग्रामपंचायतच्या वतीनं बुधगावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली पाटील, ग्रामपंचायत सदस्य जयश्री पाटील, शुभांगी कोळी, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील, संभाजी पाटील, मयूर पाटील, बाळासाहेब सन्मुख व बुधगावमधील नागरिक, ग्रामस्थ व बुधगाव ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.